Walmik Karad पोलीस कोठडीमध्ये असताना त्याला माजी सरपंच balaji tandale भेटले असल्याचा आरोप Santosh देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी केला होता. यासंदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांना पत्रही लिहिलं होतं. याच बालाजी तांदळेचा आता आणखीन एक सीसीटीव्ही समोर आलाय. चार जानेवारीचा गेवराईतल्या एका दुकानातला हा सीसीटीव्ही व्हिडीओ असून यात तांदळे ब्लँकेट खरेदी करताना दिसतोय. बालाजी तांदळेने आरोपींसाठी हे ब्लँकेट खरेदी केले असं म्हणत हाच तांदळे आरोपींना पाण्याच्या बॉटल देखील पोहोचवत असल्याचा आरोप धनंजय देशमुखांनी केलाय.
balaji tandale अं, ज्याने की एक जानेवारीला अं, बीड अं, पोलीसला तिथं अं, मला आरोपीचा फोटो दाखवला की आता आरोपी कसा दिसतोय फरार झाल्यावर. मला दाखवायची गरज नसताना, मला काही संबंध नाही त्याचा. आरोपी शोधणं हे यंत्रणेचं काम आहे. तर अं, तिथं तसं मला त्यांनी एक धमकी वजा अं, म्हणजे इशारा पण देण्याचा प्रयत्न केला, घाबरवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर हे जे कारनामे आहेत समोर आलेले, सहा तारखेला, नऊ तारखेला, त्याच्यानंतर एक तारखेला तिथं माझ्यासोबत, चार तारखेला पुन्हा जे विष्णू चाटे आरोपी ते जे गेवराईला होते त्यांना रगी वगैरे पोहोच करणे, केजला आरोपी आल्यानंतर त्यांना पाण्याच्या बॉटल देणे, याच्यावर देशमुख कुटुंबियांना नाही, यंत्रणेनं उत्तर दिलं पाहिजे समाजाला की हे काय चालू आहे.
आता काय कारवाईची मागणी करणार?
कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे ना. मग तेच तपास झाल्याशिवाय कारवाई कशी होईल? त्यांनी का असं केलं, त्याला कोणी अभय दिलं किंवा त्याला कोणी एवढी पुष्टी दिली, एवढं कसं करू शकला ते, किंवा हे सगळं आरोपीला करणं आहे का अलाउड, हे सगळं उत्तर प्रशासनानं दिले पाहिजे.
वाल्मिक कराडचा इतर आरोपींसोबत नुकताच एक सीसीटीव्ही समोर आला होता. त्या सीसीटीव्हीमध्ये देखील balaji tandale असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे आता सीसीटीव्हीमध्ये दिसत असल्याप्रमाणे balaji tandale हे ब्लँकेट नक्की कुणासाठी खरेदी करत होता असा प्रश्न आता उपस्थित झालाय.